आषाढी एकादशीचं महत्त्व आपल्या येणाऱ्या पिढीला कळावं त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर बांधवांनो, वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व एकादशीचं जे पुण्य आहे ते आषाढी एकादशी एवढं पुण्य आहे. एवढं आषाढी एकादशीचं पुण्य हे सगळ्यात मोठे. आषाढी एकादशी हा जो दिवस आहे अतिशय महत्त्वाचा आहे की ज्याने अखंड विश्व निर्माण केलं, हे सर्व देवतांची ताकद आषाढी एकादशीच्या निमित्त ही एकत्र येते. आषाढी एकादश म्हणजे आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात तशा दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वैद्य एकादशी. त्यापैकी आषाढ शुद्ध एकादशी आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाची आणि पवित्र मानली जाते. अहो, आषाढी एकादशीला आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून सर्व जाती धर्माचे लोक पंढरपूरला जातात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतात. आपल्या महाराष्ट्रामधून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक दिंड्या पायी चालत जातात पंढरपूरला. जसं की अखंड विश्वाची ज्यांना माता म्हटलं जातं, माऊली म्हटलं जातं, त्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर लाखो लोक असतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत निवृत्तीनाथ, संत सोपान काका, आदिशक्ती मुक्ताबाई, उत्तर भारतातून संत कबीर, म्हणजे महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो वारकरी. आणि प्रत्येकाचा ध्यास असतो की पंढरपूरला जायचं, आषाढी एकादशीच्या आधी चंद्रभागेमध्ये स्नान करायचं आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हायचं. बांधवांनो, हजारो वर्षाची परंपरा आहे. प्रत्येक वारकऱ्याचं ध्येय असतं वर्षभर त्याला बघा या आषाढी वारीची आठवण होती, कधी येते आषाढी वारी आणि कधी जातोय मी पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हायला. बांधवांनो, एवढं आषाढी एकादशीला महत्व आहे. अंतिम ध्येय, कितीही ऊन वारा पाऊस किती संकट येऊ द्या, पण आषाढी वारीच्या आदल्या दिवशी प्रत्येक वारकरी पंढरपुरात जाऊन पोचतोच. सर्व जाती धर्माचे लोक जातात बघा पंढरपूरला. आणि प्रत्येक घराघरामध्ये उपवास धरतो आपण, लहान मुलांना सुद्धा उपवास धरायला होतो आपण. परंतु या तरुण पिढीला समजलं पाहिजे की आषाढी एकादशीचा उपवास आपण का धरतो. बांधवांना, आपला हिंदू धर्म हा जीवन कसं जगावं हा हिंदू धर्म शिकवतो आपल्याला बघा, अगदी चांगल्या सुलभ मार्गानं. तर या आषाढी एकादशी सुंदर अशी छोटीशी कहाणी आज आपण ऐकणार आहोत. रहस्य की बाबा वर्षभर एकादशी येतात, मग आषाढी एकादशीलाच का बरं एवढं महत्व, ते जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने प्रचंड अशी तपश्चर्या केली देवादेव महादेवांची. राक्षस जे आहे ते तपश्चर्या करण्यात फार माहीर, कडक घोर अशी तपश्चर्या महादेवांची केली आणि देवादेव महादेवांना प्रसन्न करून त्या ठिकाणी घेतलं आणि महादेवांच्याकडे वर मागितला, देवा मला अमरत्वाचं वरदान पाहिजे, मला कुणीही मारू शकलं नाही पाहिजे. त्यावेळेला देवादेव महादेवांनी सांगितलं की हे मृदुमान्य, तुला मी अमरत्वाचं वरदान तर देऊ शकत नाही, परंतु तुला एक वरदान देऊ शकतो की तुला देव दानव मानव तुला मारू नाही शकणार, परंतु फक्त तुला स्त्री मारू शकेल. त्यानं ते मान्य केलं आणि भगवंतानं तथास्तु केलं महादेवांनी. आता देव मारू शकत नाहीत, मानव मारू शकत नाहीत, दैत्य दुसरा कुठला मारू शकत नाही. त्याला गर्व झाला या राक्षसाला, मृदुमान्याला. साधू ऋषी मुनी यांना सगळ्यांना त्यानं त्रास द्यायला चालू केलं. तो म्हणायचा माझीच पूजा करा. अहो एवढंच नाही तर त्यांनी देवांच्यावर आक्रमण केलं या मृदुमान्यानं, कारण देव सुद्धा मारू शकत नाहीत, हतबल झालती त्याला मारण्यास. सैरावैरा सगळे देव पळू लागले, महादेवांच्याकडे गेले, महादेवा आम्हाला वाचवा. महादेवांनी सुद्धा त्यावेळी बघा हतबलता दर्शवली. त्याला कुठलाच देव या मृदुमान्य राक्षसाला मारूच शकत नव्हता. सगळे देव भयभीत झाले. आणि चित्रकूट नावाचा जो पर्वत आहे, या पर्वतावरती आवळीचा वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या तळी गुहेमध्ये जाऊन सगळे देव एकत्रित बसले. बघा सगळे देव की ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते सगळे देव, निर्माण पालन पोषण सगळे देव या गुहेमध्ये बसले. आणि त्यावेळी भयंकर असा पाऊस त्या ठिकाणी चालू झाला. अहो देवांना खायला सुद्धा नव्हतं. भयंकर पाऊस चालू झाला. आणि बांधवांनो तो दिवस होता एकादशीचा, म्हणजे आषाढ एकादशीचा दिवस होता. आणि त्या दिवशी देवांना उपवास घडला, आंघोळ सुद्धा पाण्याने झाली. आणि बांधवांनो एकत्रित देव बसल्यामुळे सगळे देव संघटित होते. त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली, अद्भुत शक्ती. अहो सगळे देव, या सगळ्या देवांच्या श्वासातून एक अद्भुत शक्ती निर्माण झाली, स्त्री शक्ती. आणि या स्त्री शक्तीनं या मृदुमान्य राक्षसाचा वध त्या ठिकाणी केला आणि अखंड सृष्टीतल्या देवांना वाचवलं आणि धर्म वाचवला. आणि बांधवांनो तो दिवस होता आषाढी एकादशीचा. म्हणून बांधवांनो आषाढी एकादश म्हणजे अखंड सृष्टीची ताकद आहे त्या ठिकाणी बघा, सगळ्या देवांची ताकद एकत्रित झालेला तो दिवस. म्हणून बांधवांनो आषाढी एकादशी दिवशी आपण सगळ्यांनी उपवास करा. आपण वर्षभर जे उपवास करतो आपण त्या सगळ्या उपवासाचं फळ एकाच दिवशी आपल्याला मिळते आणि आपलं शास्त्र सांगते. हो एकादशीमध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं आहे बघा, सगळ्या देवतांचं असं म्हटलं जातं. शैव असो की वैष्णव असो, या दोन्हींचे उपासक हे एकादशीचं व्रत करतात बघा. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताला भेटायला आले पंढरपूरला, म्हणजे भक्त पुंडलिकाला. एवढंच नाही तर आपल्या पत्नीच्या शोधात सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. आणि पुढे त्यांना नंतर पंढरीचा पांडुरंग म्हटलं जाऊ लागलं, वारकऱ्यांचा कैवारी म्हटलं जाऊ लागलं. म्हणून बांधवांनो आषाढी एकादशीला महाराष्ट्र देशाच्या कानाकोपऱ्यातून जो खरा वारकरी आहे तो पंढरपूरला जातोच आषाढी वारीला आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतोच. त्यामुळे बांधवांना आपल्या घरातल्या मुलांना आपण नक्की सांगा. घरातली माणसं मोठी म्हणतात का नाही उपास धर आषाढी एकादशी, बाबा आज उपास धर. कित्येक लोक आहेत म्हणतात का उपास धरायचा? बांधवांना आपला हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत बघा, आणि त्याला पुरावा आहे त्या ठिकाणी. ज्याची भगवंतावरती भक्ती असते त्याला पुराव्याची गरज नसते. त्यामुळं आषाढी एकादशीचा उपवास आपण नक्की धरा. ज्यांना उपवास धरणे शक्य त्यांनी नक्की धरा. जास्त वयस्कर माणसं असतील की ज्याला धरणं उपवास शक्य नाही त्यांनी पांडुरंगाचं नामस्मरण करा त्या दिवशी.
नामस्मरणातून सुद्धा हे फळ आपल्याला मिळू शकतं बघा. आषाढ महिन्यातील 11वी स्थिती, शुक्ल म्हणजे शुद्ध, आणि हीच 11वी स्थिती म्हणजे महाएकादशी. देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि बांधवांनो, आषाढी जी एकादश आहे त्याच दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा काळ. भगवान श्रीहरी क्षीरसागरामध्ये शेष नागावरती योग निद्रेमध्ये असतात. आषाढी एकादशीपासून ती कार्तिकीपर्यंत, आणि कार्तिकीला योग निद्रेतून बाहेर पडतात. धर्म मानणारी माणसं 4 महिने बघा मटण मच्छी असं काही खात नाहीत बघा. तरी पंढरपूरला जा आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हा आणि आषाढी एकादशीचा उपवास नक्की धरा बघा. बाकी कुठला उपवास धरता नाही आला तरी चालेल आपल्याला, परंतु आषाढी एकादशीचा उपवास नक्की धरा. आपल्या घरातल्या लहान मुलांना ही माझी गोष्ट नक्की सांगा. ही जर गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ ऐकताय, हा गोष्ट ऐकताय, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.